मला राशनचा 584 क्विंटल तांदूळ पकडला. स्थानिक गुन्हे शाखेची जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने 28 सप्टेंबर रोजी धडकेबाज कारवाई करत तब्बल 584 क्विंटल सार्वजनिक वितरण प्रणालीचा तांदूळ पकडला आहे. जळगाव जामोद नांदुरा रोडवरील पूर्णा नदीवरील नवीन पुलावर मानेगाव व गाडेगाव फाट्यावर दिनांक 28 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाकाबंदी केली. यावेळी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित ट्रक त्यांच्याकडे येताना दिसून आल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक GJ 03 CU 2282ला थांबवून तपासणी केली. त्यामध्ये 240 क्विंटल तांदूळ मिळून आला. चौकशीअंती तांदुळाचा ट्रक जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम कुरणगाड येथून आल्याचे समजले. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने.